रिटायर्ड झालेल्या ड्रायव्हर मामांसाठी जिल्हाधिकारी स्वतः ड्रायव्हर बनलेत. अकोल्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या या उपक्रमामुळे त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय. अकोल्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 33 वर्ष सेवेत असलेल्या ड्रायव्हरचा अनोखा सन्मान केलाय. ड्रायव्हर म्हणून 33 वर्ष सेवा बजावल्यानंतर निवृत्तीच्या दिवशी समारोपासाठी खुद्द कलेक्टर ड्रायव्हिंग सीटवर बसले होते आणि आपल्या ड्रायव्हरचं सारथ्य केलं. अकोल्याचे जिल्हाधिकारी श्री श्रीकांत गाडी चालवत आहेत आणि त्यांचा ड्रायव्हर दिगंबर ठक आयटीत मागे बसलेत, असं चित्र अकोल्यात पाहायला मिळालं. हा दिवस ठक यांच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा दिवस ठरला. अत्यंत दुःख, आनंद आणि सन्मान आणि अभिमानाचाही. 33 वर्ष जिल्हाधिकाऱ्यांचे वाहनचालक बनून सेवा देणारे आणि अकोल्याच्या तब्बल 18 जिल्हाधिकाऱ्यांचं सारथ्य करणारे दिगंबर ठक सेवानिवृत्त झाले. ठक यांच्या सेवानिवृत्तीचं हटके सेलिब्रेशन करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवलं. त्यांनी स्वतः ठक यांचं सारथ्य करण्याचा निर्णय घेतला. आपल्या शासकीय निवासस्थानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ते स्वतः चालक झाले आणि दिगंबर यांना आपल्या जागेवर बसवलं. यावेळी आपल्या सेवानिवृत्ती समारंभात जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना कुटुंबियांसह सन्मानित केलं.